रवींद्र धंगेकरांनी मुरलीधर मोहोळांवर अनेक आरोप केलेत आणि त्या संदर्भात मिकी त्यांच्याशी बातचीत करतोय.
आणि आमचं तेच म्हणणं आहे की योगायोगाने बडेकर आला, योगायोगाने गोखले आला आणि हे टेंडर प्रक्रिया करून तुम्ही जैन मंदिर गहाण ठेवलं, मग बँकेने तुम्हाला पैसे दिले. आता ह्या बँकेचे आणि तुमचे काय लागेबंदे हे तुम्हाला भविष्यात दिसतील, त्याचंही 2 दिवसात ट्विट होईल. म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत ह्या संस्था तुमच्या आजूबाजूला काम करतात. मग ह्या बँकेमध्ये पैसे कोणाचे आहेत हे शोधले पाहिजे. ही बँक कोणासाठी काम करते, ह्यांच्या बँकेमधले जे अधिकारी आहेत ह्यांचे त्याचे काय कुठं भागीदारी आहे का हेही शोधलं पाहिजे. हे सगळं तुम्हाला भविष्यामध्ये सगळं हे दिसणार आहे. आणि ह्याचं मी एकच त्यांना विचारतो की पुण्यातली गुन्हेगारी, पुण्यातली बिल्डर आणि ही बिल्डर लॉबीसाठी तुम्ही आत्ता काम करताय, Vetal Tekdi फोडण्याचं काम तुम्ही प्रोजेक्ट आणताय, त्याचे प्लॅन करताय आणि मग हे कुठल्या बिल्डरांसाठी करताय, मग बडेकरांची कामं कुठं चाललीत, गोखलेंची कामं, ह्या सगळ्या कामाची जर तपासणी केली तर ह्याच्यामध्ये प्रचंड गोळ आहे. लोकं एवढी वेडी नाहीत, पण तुम्हाला घाबरतात, याचा अर्थ घाबरतात, तुमचा सन्मान करत नाही, तुमचा आदर करत नाही. तुम्ही कोण आहे? तुम्ही झिरो आहेत. तुमच्या आजूबाजूला कमल नाही दिसलं तर तुम्हाला येणार जाणार कुत्रं बी विचारणार नाही. पण तुम्ही जी दादागिरी करता, जी भाषा बोलता, जे समोरच्याचा अपमान करता, हे अपमान लोकशाहीमध्ये करत नाही. पत्रकारांनी जरी त्यांच्या पुढं माईक नेला तर ते पत्रकारांशी बी बोलत नाही. मग आम्ही गुन्हेगारी बोलायचं नाही का? आम्ही Builder Lobby वर बोलायचं नाही का? आम्ही जैन मंदिर घाण ठेवलं त्याच्यावर बोलायचं नाही का? विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर बोलायचं नाही का? मग आम्ही काय पानटपरीवाल्याला विचारणार का? तुम्ही सत्ताधारी आहेत, तुम्हाला विचारणार आहे. आणि तुम्ही जर ही अपमानजनक जर तुम्ही उत्तर देत असाल, गोखले आमचे मित्र आहेत, अरे धंगेकर काय दुश्मन आहे का? धंगेकरला बी उत्तर द्या. मी तुमचा भागीदार नसेल, पण मी लोकशाहीमध्ये एखादा प्रश्न जर सन्मानाने विचारला तर आदर ठेवून मला उत्तर द्या ना, चुकीचं द्या पण दिलं पाहिजे. पण तुम्ही थर्ड क्लास आहे म्हणजे ज्या काय शब्द वापरतात ते संकेत मला बरं नाही वाटत. तुम्ही फक्त कपडे चांगले घालता याचा अर्थ तुम्ही लय स्वच्छ असं होत नाही. तुमचं रोज एक ट्विट दिसेल मला आणि रोज त्या ट्विटला त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि तुम्ही महानगरपालिकेत काय केलं, कोरोनाच्या काळात काय केलं, सत्ता तुमची, वर तुमची, खाली तुमची, नेतं तुमची, तुम्ही लोकांवर बोट दाखवता. अहो तुम्ही सगळे 100 हजारो कोटी रुपये या पार तुम्ही गोरगरिबांचं धान्याच्या पिशव्यासुद्धा घरी नेल्या तुम्ही तुमच्याच सगळ्यांनी, हे सगळ्यांनी ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये जी चांडाळ चौकडी सगळ्यांनी ना, जी चांडाळ चौकडी ह्यांनी ह्याच्यामध्ये त्यांची नावं तुम्हाला रोज ठेव
कोण कोण आहे त्याच्यामध्ये सांगा ना. तुम्ही ट्विट केल्यानंतर त्याचं उत्तर द्या ना तुम्ही.
त्यांना ठेवू ना सगळ्यांना. आता एका दिवसात सगळं बोलणं म्हणजे त्यांना उत्तर.
आज जो ट्विट केलाय गाडीच्या संदर्भात, ती गाडी कुणाची आहे नक्की, कोण आहे त्याच्यामध्ये?
आता त्याच्यामध्ये त्या गाडीचा सगळा रिपोर्ट दिला आहे. बडेकरांची गाडी आहे, तो बिल्डर आहे, जैन टेंडर प्रक्रियेमध्ये हा दुसरा नंबरला होता. हे जर टेंडर बाद होऊन सुद्धा एकाला त्यांनी वापरलं, मग हे सगळं बोगस आहे. मग धर्मदायकपासनं बँकेपासनं सगळं आणि रजिस्टर असेल तिथले. आता मी तर त्या मामलेदार कचेरीत जाऊन बसणार. एवढी फास्ट जर यंत्रणा असेल तर सर्वसामान्य माणसाला 2-2 वर्ष रेशन कार्ड मिळत नाही. आणि मग हे ह्याच्यावर जर मोहोळांनी अजून लक्ष दिलं तर त्यांना जनता दुवा दिल्याशिवाय राहणार नाही.
मी तुम्हाला विचारतो की महापौर जो कोणी असतो त्याला महानगरपालिकेची गाडी असते. महापालिका आमची मोठी महानगरपालिका आहे, म्हणजे Pune महानगरपालिका ही खूप मोठी आहे, तरी ते दुसऱ्यांची गाडी वापरत होते आणि त्याच्यावर बोर्ड होतं का, काय होतं त्याच्यावर?
बघा, 8,000 कोटीपेक्षा जास्त या महानगरपालिकेची अंदाजपत्रक आहे आणि सक्षम महानगरपालिका आहे. पण गेल्या 7-8 वर्षात जी ओरबडतात ही महानगरपालिका, त्यातले हे सूत्रधार आहेत. कोरोनाच्या काळामध्ये ह्यांनी काय केलं ह्याचा अभ्यास झाला पाहिजे, ह्याचं ऑडिट झालं पाहिजे. कारण सत्ता खाली वरती सगळी यांची, आता लोक घाबरतात, कोण काय बोलत नाही, तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करतात, विरोधक करतात, अधिकारी करतात. आता तुम्ही जे जैन मंदिराचं प्लॅन झाला, किती बोगसपणा आहे त्याच्यामध्ये, किती अडचणी आहेत. आणि ह्याच्यामध्ये आयुक्त आता काय करतात काय माहिती आहे, त्यांनी 2 सस्पेंड केलेत मध्ये, अजून त्यांनी जर ॲक्शन घेतली तर 2-4 ह्याच्यामध्ये सस्पेंड होतील. म्हणजे याचा अर्थ तुम्ही ही सगळी शासकीय यंत्रणा बिल्डरांच्या दारात घाण नेऊन ठेवली, महापौरांच्या लोगो असेल, महापौरांची जे जो प्रेम, महापौरांचं जे शासकीय सन्मान्य जे पद आहे आणि त्याला जी मोठी उंची आहे, ती उंची तुम्ही बिल्डरांच्या दारात नेऊन घाण ठेवली, बिल्डरांच्या दारात तुम्ही ते लोगो नेऊन लावला, किती खाल्लं, किती खाल्लं
म्हणजे ती गाडी तेच वापरत होते का दुसरं कोणी वापरत होतं?
नाही. मग आता ती गाडी हे एकदा वापरली तर त्यांच्या घरच्यांनी किती वेळा वापरली? त्या गाडी जर बिल्डरांच्या नाव असेल तर मग हा पुणेकरांचा अपमान नाही का? हा जर पुणेकरांचा अपमान नाही का, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे का नाही? आणि प्रायव्हेट गाडीवर तुम्ही हा लोगो लावायचा, कोणाची परवानगी घेतली? अरे हे काय तुमच्या घरातलं राज्य आहे का? तुम्ही राजा बोलन दल आला असं आहे का? आणि हे जर तुम्ही जर अशा पद्धतीने वागणार असेल आणि समोरच्याचा अपमान करा, माझा अपमान करा ना, मी वाईट आहे, मी काय वैफल्यग्रस्त आहे, निवडणुकीत पडलो, मला तुम्ही काय बोला, तुम्ही विधानसभेला पडला, तुम्ही त्या काळामध्ये सगळ्या पक्षाची दारं धुंडून आला, आम्हाला काय माहीत नाही का? तो मला तुमच्या बोलायचं नाही, पण आमची तुम्हाला पुणेकरांचं सन्मान पद आहे, सन्मान पुणेकरांचा सन्मान घाण ठेवला आहे, पुणेकरांचा सन्मान बिल्डरच्या दारात नेऊन घाण ठेवणारी ही परंपरा मोडीत काढली पाहिजे. ह्याच्या मागं मी कालही बोललो की अनेक नेते झालेत, मग दादा राऊत असतील, प्रकाश जावडेकर असतील, गिरीश बापट असतील, अनिल शिरोळे असतील, विजय काळे, ही लोकांनी मोठं काम केलं, विजन म्हणून काम केलं. ह्यांच्या आजूबाजूला कधी मला Builder Lobby दिसली नाही, पण ह्याच्यामध्ये काही आत्ताचे ह्यामध्ये गुत्तेवाले आणि अड्डेवाल्यांची गर्दी जास्त झाली आणि अड्डेवाले हे सगळं ह्यांची मानसिकता बदलली नाही. भाजपचे ह्यांना चांगला चेहरा देण्याचा प्रयत्न केला, पण ज्याची जी त्याला लागलेला जो रोग आहे तो यांचा काय बरा होत नाही. ह्यांनी पुण्याची इब्रत, पुण्याची इज्जत, पुण्याचं पद हे बिल्डरांच्या दारात घाण नेऊन ठेवले आणि हे बी तिथं घाण पडलेले आहेत.
त्याच्यामध्ये तुम्ही आणखीन काही आरोप केलेले आहेत, काही टेंडर देखील त्यांना दिलेले आहेत, कोथरूड विभाग क्षेत्रातील म्हणजे त्या भागातील जास्त दिलेत, कुठले टेंडर दिलेत, कुठले पुरावे आहेत का तुमच्याकडे त्याचे?
त्याच्यामध्ये ऑडिट झालं पाहिजे कोरोनाच्या काळामध्ये. आणि आजपर्यंत मी किती वेळा ओरडलो की ह्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि ह्या ऑडिटमध्ये सगळ्यांनी ह्याच्यामध्ये चौकशी केली पाहिजे. आणि प्रचंड गलतानपणा आहे, जे वर्षाची टेंडर 5-5 10-10 वर्षाची टेंडर काढून दिली, प्रचंड पैसा जमा केला आणि ही महानगरपालिका आणि सगळं ओरबडून खाण्याचा प्रयत्न ह्यांनी केलेला आहे. आणि हे पुणेकरांना आता ह्यांच्याच हातात आहे ना, अधिकारी यांची भाषा बोलणार, गुन्हेगार यांची भाषा बोलणार, पोलीस यांची भाषा बोलणार, तुम्हाला आम्हाला तिथपर्यंत पोचून देतच नाही आणि दिलं तरी आपलं ऐकतंय कोण? फक्त आता लोकशाहीमध्ये ओरडणं आणि आपण बोलणं एवढंच आपल्या हातात आहे, ते बोलण्याचा आपण प्रयत्न करतो.
सांगा ना, कुणाला दिले, कुठल्या बिल्डरच्या ह्याच्यामध्ये खात्यामध्ये तुम्हाला पैसे दिसत आहेत, कुठल्या बिल्डरला कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले आणि कुणी दिले?
अहो, हे सगळं आज तुम्ही बघितलं असेल तर ज्या ज्या ह्या त्यांनी बिल्डिंग व्यवसाय केला, ह्या सगळ्या तुम्ही प्रॉपर्ट्या बघा, ह्याच्यामध्ये अनेक चुका त्याच्यामध्ये.